लागली. नक्षत्राचं देणं होता, भगवंताचं देणं होता. अरे सूर्याला म्हणावं मावळू नको आणि चंद्रालाही म्हणावं उगू नको. असं रुपयाचं चांदणं इथं गुण्या गोविंदानं खेळत होत. पण लेकरं लहान असतानाच त्यांच्यावरती संस्कार करायचे असतात. इलेक्ट्रॉनिक दुकानामध्ये गेल्यानंतर आपण मेमरी कार्ड घेतो, त्या मेमरी कार्डमध्ये काय टाकायचं याचा आपण चांगला निर्णय घेत असतो. एकदा का ते चांगलं 90% भरलं की मग म्हणायचं याच्यात जरा चांगले अभंग टाकूया, उसकी वही बात <laughs> यात मजा नाही. नंतर मेमरी कार्ड जोपर्यंत कोरडं आहे, कोरं आहे, तोपर्यंत त्याच्या मस्तकामध्ये काय टाकायचे ते टाकून घ्या. इथे मासाजी जिजाऊंच्या मस्तकामध्ये राजा लखोजी जाधवरावांनी आणि त्यांच्या आऊसाहेबांनी टाकायचा प्रयत्न केला तो काय, आमच्या आऊसाहेब जिजाऊंना त्यांच्या हाताला पेलेल अशी तलवार म्हाळसाबाईनं राजा लखोजी जाधवांनी चिमुकल्या जिजाबाई साहेबांच्या हातामध्ये द्यावी. आजकाल आई साहेब आपल्या मुलींच्या हातामध्ये मोबाईल देतात. मोबाईल ही काळाची गरज आहे, नो प्रॉब्लेम, उसके बारे में हमें कुछ कहना नहीं, लेकिन दरअसल बात भी एक कहना चाहेंगे की अरे स्वतःच्या शिलाचं, स्वतःच्या चारित्र्याचं रक्षण करण्यासाठी नुसते चित्रपट पाहू नका रे माझ्या बहिणींनो, नुसत्या मालिका पाहू नका, नुसत्या सिरियल पाहू नका, नुसती चित्रपटातली फायटिंग पाहू नका. स्वतः समय प्रसंगाला फायटिंग करायला शिका, कराटे शिका, कराटे. एखादा सैतान जर कोणाही असला आणि जर त्या हरामखोरानं तुमच्या पदरावर हात टाकला तर तुम्ही त्याच्यावरती कराटीचा डाव हा फेकायलाच हवा. स्वतःच्या शरीररक्षणाची तुम्हाला तरी काळजी वाहता आली पाहिजे. आमच्या राजा लखोजी जाधवांनी आऊसाहेबांना तलवार चालवायची शिकवली, जिजाबाई साहेबांना भाला फेक, भाला ए लांबट असतो, चिमुकल्या मुक्ताना हातामध्ये घ्यावा आणि जेवढा मनगटात बळ असेल तेवढा असा दूरवरती फेकावा. भाला फेक. एवढंच काय, आमच्या अर्जुनाने चालवलेला धनुष्यबाण, आमच्या रामप्रभूंनी चालवलेला धनुष्यबाण आऊसाहेबांनी हातामध्ये घ्यावा, चिमुकल्या धनुष्यबाण चालवायचा शिकावा, युद्धाचं नियोजन शिकावं, गनिमी कावा काय आहे तो वडिलांकडून आईकडून शिकावा, शत्रू पक्षांची कोंडी कशी करावी याचं शिक्षण आऊसाहेब शिकल्या. रयतेला न्याय कसा द्यावा, कारण राजे लखोजी जाधवरावांचा दरबार भरत असायचा. राजे लखोजी जाधवांच्या दरबारामध्ये अनेक अन्याय झालेली माणसं यायची. राजे लखोजी जाधवांना म्हणायची, राजा अहो तुम्हीच आमचं मायबाप, अहो मला न्याव न्याव द्या, हो न्याव द्या. अहो कसला वकील आणि कसले जज, काही गरज नव्हती. राजे लखोजी जाधवरावांनी न्याय निवाडा करावा, योग्य तो न्याय द्यावा. आणि मांडीला चिटकून चिमुकली बसलेली आमची जिजाबाई साहेब, या मुलीनं आपले पिताश्री कसा न्याय देतात ते रोज बी रोज पाहावं. रयतेला न्याय कसा द्यावा पिताश्रींच्या नजरेतून शिकल्या मांडीला मांडी लावून. दरोडेखोर असायचे, गुंडपुंड असायचे, या गुंडपुंडांना कसा बंदोबस्त करायचा हे म्हाळसाबाईकडून शिकावं, हे आमच्या राजे लखोजी जाधवरावाकडून शिकावं. या चिमुकल्या मुलीनं हे दिवसभराचे प्रयोग झाले, हे शिक्षण दिवसभराचं झालं. एकदा दिवस मावळतीकडे गेला की मग मात्र आमच्या म्हाळसाबाईंना हातामध्ये रामायण घ्यावं, महाभारत घ्यावं. महाभारताच्या, रामायणाच्या, कृष्ण कन्हैयाच्या, अर्जुनाच्या कथा त्यांना सांगाव्यात, वेगवेगळ्या पद्धतीचं शिक्षण द्यावं. कृष्ण कन्हैयाने सुदर्शन चक्र हातामध्ये का घेतलं? अर्जुनाने आपले रक्ताचे हे माणसं असताना देखील मारण्यासाठी धनुष्य का उचलला? या साऱ्या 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 प्रश्नाची उत्तरं तिला मिळायची. मुळात या चिमुकल्या लेकराच्या कानावर असे नवीन नवीन प्रकार पडत गेले की आऊसाहेबांना प्रश्न पडायचे. अनेक प्रश्न जिजाऊ साहेब विचारायचे आईला, म्हाळसाबाईला. म्हाळसाबाई नेहमी म्हणायच्या राजे लखोजी जाधवांना,
अहो काय मुलगी हो, सारखं प्रश्न विचारते, पावला पावलाला तिचे प्रश्न असतात आणि पावला पावलाला तिला उत्तर द्यावं लागतं. खूप हट्टी हो, खूप चौकसखोर बुद्धीची.
आणि मुलांची बुद्धी चौकसखोरच असावी विजय बाबू, कारण जी चौकशी करते त्याला नवीन प्रश्नाचे उत्तर मिळतात आणि बुद्धीची प्रगल्भता वाढत जाते. पण एके दिवशी आऊसाहेबांनी, जिजाबाई साहेबांनी आपल्या म्हाळसाबाईला आईला प्रश्न विचारलाच. आऊसाहेब,
मग अर्जुनाला पितामहाने सांभाळलं म्हणता, द्रोणाचार्यांनी शिक्षण दिलं म्हणता, मग अर्जुन यांनाच मारायला का निघाला? अर्जुनाला मायादया नाही आली का?
तिथंही कृष्णाने उत्तर दिलंच होतं. ते कृष्णाने दिलेलं उत्तर अर्जुनाला, इथं म्हाळसाबाईने उत्तर दिलं जिजाबाईला. जिजा, जीवाभावाची माणसं होती, रक्ताची माणसं होती, पण चुकीच्या पंक्तीला उभा होती. जिजा, ती माणसं जर आपली होती तर आपली माणसं आपल्या समोर युद्ध करण्यासाठी उभी का?
आपली आहेत ना? मग आपली माणसं आपल्या समोर युद्ध करण्यासाठी रणभूमीत उभी का? अरे आपल्याने तर आपल्या पाठीशी राहावं आणि ते योग्य असतील तर आपण त्यांच्या पाठीशी राहावं. पण आपल्याला ज्यांनी सांभाळलं, लहानाचं मोठं केलं, जिजा, आपलीच जर माणसं योग्य वाटा सोडून जर अयोग्य वाटेवर चालू लागली तर तिथंही त्यांची भीडभाड ठेवणं चालत नाही. नाही, नाही, नाही. जिजा, त्यांची भीडभाड ठेवायची नाही.
नाही भीडभाड.